गेल्या दोन दिवसाखाली परळी येथे एक माणुसकीला काळीमा फासणारी अशी एक घटना घडलेली आहे. ज्या परळीची ओळख परळी वैजनाथामुळे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं परळी वैजनाथ, त्याची ओळख अख्ख्या देशात नाही तर पूर्ण जगामध्ये परळीची ओळख आहे. त्या परळीच्या ठिकाणी अशी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे की अवघ्या पाच वर्षाची जी चिमुकली आहे तिच्यावर तिथलच्या एका नराधमाने बलात्कार केलेला आहे. तिच्या तिची आज आज आम्ही कुटुंबाची भेट घेतली, तिच्या वडिलाच्या भावना बघितल्या, त्याच्या आईच्या भावना बघितल्या. कुटुंब इतकं साधं आहे की त्यांना राहायला घर नाही. त्या मुले म्हणजे कुटुंब स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी हे पंढरपूरहून जर आपल्याला रोजगार नाही लागला तर म मंदिराच्या प्रसादावर आपला कुटुंबाचा उद उदरनिर्वाह चलन या उद्देशाने ते परळीला आले. पर परळीचं नाव कुठंतरी जगभर एक ज्योतिर्लिंगामुळे वेगळं होतं, पर त्या नराधमामुळे परळीची ओळख कुठंतरी खुटलेली आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्याला एक आव्हान आहे की बाबा देवेंद्र फडणवीस साहेब, त्या पीडित कुटुंबाला तात्काळ त्याचं पुनर्वसन करावं. त्या ब- कुटुंबातील एका त्या व- वडिलाला म्हणा, त्याच्या आईला म्हणा शासकीय सेवेमध्ये रुजू करावं व आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी. जर फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नाही झाली तर आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून सातत्याने इथलच्या मुख्यमंत्र्याला आम्ही घेराव घातल्याशिवाय शांत बसणार नाहीत, एवढं Republican Party of India Kharat गटाच्या वतीनं आवाहन करतो.
गेल्या दोन दिवसाखाली परळीत जी घटना झालेली आहे, दलित समाजातील छोट्या मुलीवर, अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने बलात्कार केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ह्या ठिकाणी जात बघून आंदोलन आणि मोर्चे होतात. आम्ही जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणसं माणूस म्हणून आम्ही काम करणारे आंबेडकर समूहातील माणसं आहात. ह्या ठिकाणी घटना झाली असताना ह्या ठिकाणी कुठलाही जो प्रतिनिधी आमदार असतो तो आमदाराच्या त्या प्रतिनिधीनं आमदाराने भेट दिलेली नाही. आणि बीड जिल्ह्याचे जे पालकमंत्री अजित पवार आहेत त्या अजित प- अजित पवारने सुद्धा कुठली कसली त्या कुटुंबाला भेट दिलेली नाही. रिपाई खरात गटाच्या वतीनं अजित पवाराचा आणि धनंजय मुंडेचा आम्ही ह्या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि शासनाला या निवेदनाच्या माध्यमातून, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तात्काळ त्या परिवाराचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि पाच कोर्ट ट्रॅकच्या माध्यमातून तात्काळ त्या आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे. अन्यथा या बीड जिल्ह्यामध्ये रिपाईच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. आणि अजित पवार ज्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये येतील भविष्यामध्ये किंवा धनंजय मुंडे असतील, अजित त्यांना अडविल्याशिवाय, त्यांना जॉब विचारल्याशिवाय रिपाई राहणार नाही. आणि त्या कुटुंबाला तर पुनर्वसन झालं पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाली पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.